आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि बिनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी
तुम क्षीर भवानी शुभदाता
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी, महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी, महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता,
माझा तरी विश्वासच बसत नाहीये की आमचा शक्तिशाली राक्षस वज्रदंताला एका बालिकेने मारलं. कुठून आली ती मुलगी? आताच तर महाराणी विजया गर्भवती राहिली आहे.
अजूनही समजत नाहीये का दुर्जय की तू पण अशाच तऱ्हेने मारला जाशील? माता महालक्ष्मी तुला तुझ्या विनाशाचा एक एक इशारा देऊन सावध करते आहे. या इशाऱ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न जरी केलास दुर्जय तर तुझा उद्धार होईल, उद्धार होईल तुझा. अजूनही वेळ आहे दुर्जय, अजूनही वेळ आहे. माता महालक्ष्मीला तू शरण जा.
आह.
नाही.
स्वामी, काय झालं महाराज? सगळ्या राजवाड्यात आनंदी आनंद पसरला आहे आणि आपण चिंताक्रांत आणि दुःखी दिसत आहात.
चिंता या गोष्टीची आहे महाराणी की हा आनंद काही काळ समोर येऊन मग पाहुण्यासारखा आपल्याला परका तर होणार नाही ना?
कदाचित आपण राक्षसराज दुर्जय काही त्रास देईल या भयानं दुःखी आहात ना?
होय महाराणी, दुर्जय आपल्या राक्षसी प्रवृत्तींनी अधर्म करण्यास विवश आहे. त्यामुळेच तो त्याचा हट्ट सोडत नाहीये. डोहाळ जेवणाच्या वेळेस तो नक्कीच काहीतरी गडबड करेल. गुप्तचरांच्या माहितीनुसार दुर्जय आपली शक्ती असफल ठरल्यावर नक्कीच आपल्या गुरूंकडे मायावी शक्ती प्राप्त करण्यासाठी गेला आहे.
आपला शिष्य दुर्जयचा प्रणाम स्वीकार करावा गुरुदेव. आयुष्यमान भव. बसा राक्षसराज. बोला, कसं येणं केलं? हे गुरुवर्य, मला वारंवार असा संकेत मिळत आहे की राजा रत्नाकर आणि महाराणी विजया यांची संतती माझा मृत्यू ठरणार आहे. म्हणून मी माझ्या मायावी शक्तींद्वारे महाराणी विजयाच्या गर्भाला नष्ट करण्याचे सगळे प्रयत्न केले, पण मी सतत अपयशी ठरलो. वारंवार माझे सगळे प्रयत्न व्यर्थ ठरले गुरुदेव, व्यर्थ ठरले. आता मला असं वाटू लागलंय माझ्या सगळ्या मायावी शक्ती क्षीण होत चालल्या आहेत. आता मला अधिक मायावी शक्तींची गरज आहे गुरुदेव, अजून मायावी शक्तींची गरज आहे. मी आता आपल्याला शरण आलो आहे गुरुदेव. आता फक्त आपणच मला मदत करू शकता. आपण मला आपण मला प्रचंड मायावी शक्ती प्रदान करा, प्रचंड मायावी शक्ती प्रदान करा गुरुदेव. आपल्या ह्या विनाशकारी शक्तींच्या सहाय्याने महाराणी विजयाच्या गर्भाला नाहीसे करूनच मी प्राण सोडीन. तुझी इच्छा पूर्ती होईल राक्षसराज, तुझी इच्छा पूर्ती होईल. मी तुला महाभयंकर मायावी शक्ती प्रदान करेन. <laughs> ओम ह्रीं क्लीं श्रीं वृक्षाय नमः स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं वृक्षाय नमः स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं वृक्षाय नमः स्वाहा.
ओम ह्रीं क्लीं श्रीं वृक्षाय नमः स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं वृक्षाय नमः स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं वृक्षाय नमः स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं वृक्षाय नमः स्वाहा. डाकिणी प्रगट हो, डाकिणी प्रगट हो.
प्रणाम गुरुदेव.
प्रणाम.
प्रणाम असुरराज.
खुश रहा राक्षसराज. मी आपल्याला प्रखर मायावी शक्ती प्रदान केलेल्या नाहीयेत. आपण असं समजा की जणू प्रलयाला तुमच्या मुठीत बंद केलं आहे. आता आता आपण या शक्तीमुळे पहिल्यापेक्षाही अधिक विनाशकारी झाला आहात, अधिक विनाशकारी. <laughs>
बोला राक्षस राजे, बोला. काय सेवा करू मी आपली? मला का निर्माण करण्यात आलं राक्षस राज?
हे डाकिणी, तुला राजा रत्नाकराची महाराणी विजया हिचा गर्भ नष्ट करण्यासाठी उत्पन्न करण्यात आला आहे.
गर्भ म्हणजे असहाय्य नाजूक प्राण्याची शिकार. काय आनंद होईल अशी शिकार करून. <laughs>
आता तू ह्या क्षणी राजा रत्नाकराच्या राजवाड्यात जा.
नक्कीच, नक्की राक्षस राज. मी सुद्धा मायावी आहे राक्षस राज. मी बालिकेचं रूप घेऊन राणी विजयच्या गर्भाला नष्ट करून टाकेन. माझ्यावर संशय पण येणार नाही. <laughs> मला आज्ञा द्या असुर राजे.
जा, लवकरात लवकर हे काम करून माझ्याकडे परत ये. विजयी भव.
प्रणाम गुरुदेव. मला परवानगी द्या गुरुदेव.
<laughs> विजयी भव. आता मला परवानगी द्या गुरुदेव.
नारायण नारायण. हे मातेश्वरी, जशी जशी देवी वैष्णोदेवीच्या जन्माची शुभ घटिका जवळ येते, आपल्या शत्रूंच्या हालचाली सुद्धा सुरू झाल्या आहेत.
देवर्षी, कदाचित तुमचा निर्देश डाकिणीबद्दल आहे.
हो माते, राणी विजयाच्या डोहाळे जेवण सोहळ्यात आपले शत्रू सुद्धा सामील होणार आहेत. मग आपण नाही जाणार आहात का ह्या सोहळ्याला? खरं तर ह्या सोहळ्याच्या केंद्रस्थानी तर तुम्हीच आहात माते.
आमचे परमभक्त रत्नाकर आणि राणी विजया यांच्या आनंदात सामील होण्यापासून मी स्वतःला कसं बरं थांबवू शकेन?
आहा, नारायण नारायण.
मी महाराज आणि महाराणीला भेटायला आले आहे. आपण मला का थांबवताय?
महाराजांची आज्ञा आहे, त्यांचा आदेश आहे.
जर आपण मला थांबवलं तर महाराज तुमच्यावर रागवतील. मी तुमची महाराजांकडे तक्रार करीन.
जाऊ दे ना वीरसेन, बालिकाच तर आहे ना.
मी बालिका नाहीये. हा,
<laughs> ठीक आहे, जा जा जा.
आणि ऐक, महाराजांकडे आमची तक्रार करू नकोस. हा, जा.
हा जा.
नाही करणार.
प्रणाम पिताश्री, प्रणाम माताश्री.
कोण आहेस तू मुली?
मी आपलीच मुलगी आहे.
वाह!
परंतु तू इथे कशी आलीस?
मी कुठेही जाऊ शकते. कोण थांबवू शकतं मला? मी तर सगळ्यांची स्वामिनी आहे.
स्वामी, कुमारी पूजनाच्या वेळी साक्षात देवी बालिकेचं रूप घेऊन आपल्याकडे आली होती. कदाचित आज पण मातेनंच बालिकेचं रूप तर घेतलं नसेल.
महाराणी, मुलं तर देवाघरची फुलं असतात.
बघितलं, ती देवी असण्याचा संकेत देतीये.
हो हो.
हे माते, आपण दरवेळी नवनवीन रूप धारण करून आपले चमत्कार दाखवता, तर मग आम्ही तुम्हाला ओळखणार कसं बरं?
माते, आमच्या ह्या चुकीसाठी आम्हाला माफ करा.
बरं झालं कोणी मला ओळखलं नाही. मी माझ्या जादूने सगळ्यांना संमोहित केलंय.
हो माते, सगळ्यांना प्रत्यक्षात आपण कोण आहात हे कळणं योग्य नाही.
आपण बरोबर बोलत आहात, म्हणूनच आपण एकांतात गेलं पाहिजे.
एकांतात?
का तू माझी पूजा नाही करणार का?
हो माते, का नाही, का नाही. आपण ह्या आनंदोत्सवात सामील होऊन आमच्या सोहळ्याचा आनंद द्विगुणित केलाय, मंगल केलाय. आम्ही आपली पूजा अवश्य करू.
हम्म, तर मग चला एकांतात.
हो तर चला, चला ना. महामंत्री, आमच्या दालनात कोणालाही येण्याची परवानगी नसेल.
जी आज्ञा महाराज.
यावेत.
नारायण नारायण. हे मातेश्वरी, त्या डाकिणीने तर राजा रत्नाकर आणि राणी विजया यांच्याशी गोड बोलून त्यांचा विश्वास संपादन केला आहे.
हो देवर्षी, ते तर पहिल्यापासूनच मायावी डाकिणीला देवी समजत आहेत. म्हणूनच तर ते दोघे तिची पूजा करायला निघाले आहेत.
नारायण नारायण. आपले हे दोन्ही भक्त फारच भोळे आहेत.
म्हणूनच तर मला ते प्रिय आहेत.
माते, आज आपण एकट्यानंच दर्शन दिलेत.
माते, आपल्या बाकीच्या बहिणी कुठे आहेत?
माझ्या बहिणी?
हो, दुर्गा, सरस्वती, काली.
हा हा, त्या येतच असतील.
नारायण नारायण.
कोण जाणे कोणत्या बहिणींबद्दल बोलताय? दुर्गा, सरस्वती, त्यांची वाट बघत यांनी उशीर नको करायला.
माते, आम्ही आता पूजेला सुरुवात करू?
पूजेनंतर मी तुम्हाला प्रसादही देईन.
माते, आम्ही आपला प्रसाद ग्रहण करून धन्य होऊ.
हा घ्या प्रसाद.
माते, आम्ही आपल्या प्रसादाने उपकृत झालो आहोत.
आपल्या ह्या कृपाफळाबद्दल आभार.
विजया हे विषारी फळ जेव्हा खाईल तेव्हा कळेल की हा प्रसाद कसा आहे ते.
थांब माताश्री. प्रणाम पिताश्री, प्रणाम माताश्री. आपण एकटेच प्रसाद खाणार, मला नाही देणार?
वैष्णवी, तू?
ये कन्ये.
आपण मला ओळखलत माताश्री?
हो कन्ये, आपल्या मुलीला आई कसं विसरू शकेल बरं? ये घे, हा प्रसाद आधी तूच ग्रहण कर.
नाही नाही, हा प्रसाद फक्त तुझ्यासाठी आहे, फक्त तुझ्यासाठी.
प्रसाद तर सगळ्यांसाठी असतो.
हो, माझ्या बहिणी सुद्धा हा प्रसाद एकत्र वाटून खातील.
नाही नाही, सगळे नाही खाणार.
त्या बघा, माझ्या बहिणी आल्या.
प्रणाम माताश्री, प्रणाम पिताश्री.
प्रणाम माताश्री, प्रणाम पिताश्री.
आहा, नारायण नारायण.
तुम्हाला सगळ्यांना परत एकत्र बघून खूप आनंद झालाय.
याआधी जेव्हा आला होता तेव्हा नऊ होतात, आता दहा.
दहा? आम्ही तर फक्त नऊच बहिणी आहोत. ही तर आमची बहीण नाहीये.
मग ही कोण आहे?
कोण आहेस तू? तुझ्या वडिलांचं नाव काय आहे? तू कुठून आली आहेस? इथे का आली आहेस?
अगं अगं, एका वेळेस इतके प्रश्न विचारून तिला गोंधळवून टाकलं आहेस. ती पण तुझ्याप्रमाणेच लहान आहे.
ती आमच्यासारखी लहान मुलगी नाहीये माताश्री.
तर मग ही कोण आहे?
सांगा सगळ्यांनी ही कोण आहे ते.
डाकिणी.
तू डाकिणी आहेस, डाकिणी आहेस, डाकिणी आहेस. माते, ही डाकीण आहे आणि आपल्या प्रसादात विष कालवून आणलंय आपल्या गर्भाला नष्ट करण्यासाठी.
नाही नाही, ही खोटं बोलते.
हे खरं आहे.
मी डाकिणी आहे. मी गर्भ नष्ट करायला आली आहे. मी विजयाचा गर्भ नष्ट करूनच जाईन. पहिल्यांदा या नऊ बहिणींना खाऊन टाकेन, त्यानंतर विजयाच्या नाजूक गर्भाला खाईन. <laughs>
जय महालक्ष्मी, जय महामाया,
जय सिंधु सुता, जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।